अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या सरकारचं व आपलं मी फार महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडमध्ये, जामखेड या तालुक्यामध्ये एका गावामध्ये एका लहान मुलीवर अध्यक्ष महोदय अत्याचार झाला, बलात्कार झाला. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी एका गावामध्ये एका दुकानदाराची अध्यक्ष महोदय ही मुलगी आहे. 2 गुन्हेगार तिथे आले, तिथं वस्तू मागितली. अध्यक्ष महोदय, ती मुलगी ती वस्तू घेण्यासाठी आत गेली. हे 2 गुन्हेगार आत जाऊन त्या मुलीची छेडछाड केली व दुर्दैव असं की त्या मुलीचा बलात्कार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. 16 वर्षाची मुलगी, 10वी आत्ता झाली. अध्यक्ष महोदय, तिचं स्वप्न आहे की डॉक्टर बनायचं. आता तिची मेंटल परिस्थिती स्टेट अतिशय ती भावनिक झाल्यामुळे ती डिस्टर्ब झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या दोघांपैकी एकाला पोलीस प्रशासनाने पकडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मनोज हुंबे नावाचा जो गुन्हेगार आहे तो एका क्रिमिनल गँगचा मेंबर आहे. त्याला अजूनपर्यंत पकडलं गेलं नाही. त्याच्या इतर गँग मेंबरनी आधी पुण्याकडे, नंतर धाराशिवकडे असं कदाचित त्याला तिथं फिरवलं गेलं. अध्यक्ष महोदय, या सरकारला मी विनंती करतो, त्या मुलीचे आई वडील, ती मुलगी स्वतः न्याय मागत आहे. हा मनोज हुंबे नावाचा जो व्यक्ती आहे, जो क्रिमिनल आहे, त्याच्यावर 307च्या गुन्हा सुद्धा दाखल आहे. त्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं, त्याच्यावर कारवाई व्हावी आणि या मुलीला कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी न्याय मिळावा अशी विनंती या सरकारला या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून अध्यक्ष मी त्या ठिकाणी करतो.
बापू पठारे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.